काकरायचं काम चालू.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपण पाहू शकतो की आपण याच्या पलीकडच्या रानामध्ये आपण कडवं टाकलेली आहे. त्याला एक आठ ते नऊ दिवस झाले असतील आणि आपण पाहू शकतो की आता शेजारी जे वावर आहे तर आता पाऊससुद्धा बऱ्यापैकी झालेला आहे, पेरणीपुरता पाऊस झालेला आहे. तरी आपण याला पाणी देणार आहोत. आपण याच्यामध्ये आता मका टाकत आहोत. आपण पाहू शकतो कोमल मागे मकाचे जे बियाणे आहे तर ते सोडत आहे. तर याच्यामध्ये आपण हे जे रान आहे तर ते प पाच सहा मित्रांनो पाच सहा पांढरा रान आहे, म्हणजे बारा गुंठे रान आहे. तर त्याच्यामध्ये आज आपण मका टाकून घेणार आहोत आणि आपण त्याला उद्या पाणी देऊन घेणार आहोत. आणि जर आज पाऊस जर झाला तर आपल्याला पाणी द्यायची सुद्धा त्याला आज गरज लागणार नाही. तर मित्रांनो, हे जे मकाचे जे बियाणे आहे तर ते साधे आपण जे उत्पन्नाचे जे बियाणे असतात तर ते बियाणे आहेत आणि आपण फेकणीद्वारे मित्रांनो हे जे मका आहे तर ते टाकणार आहे. तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, हे जे वीस किलो मका आहे, आता पाहूया तर एक पंधरा किलोच्या आसपास याच्यामध्ये मका पडेल, तर तेवढे आपण टाकणार आहोत.
तर अशा प्रकारे आपल्या शेतामध्ये आता मका टाकून घेतली, काकरायचं काम चालू आहे.
तर मित्रांनो, आता पाहू शकता की आपण अशा प्रकारे कल्टिवेटर मारत आहे आणि त्यानंतर आपल्याला असे सारे काढायचे आहेत. ज्याप्रमाणे आपण कडवा सारे काढले आहेत तसे आपण याला सारे काढणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपला ट्रॅक्टर तिथे चालू आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण काकरणी केल्यामुळे असे सारे आपण काढणार आहे, त्याच्यामुळे आपले सारे जे आहेत ते एकदम व्यवस्थित पडणार आहेत. लेवलमध्ये मित्रांनो सारे पडतात.
तर आत्ताच आपण पाहिलं मका टाकून घेतली आणि आता कल्टिवेटरने आपलं काकरायचं काम चालू चालू आहे. तर पप्पांचा ट्रॅक्टर आमचा फुल रेसमध्ये असतो, त्यामुळे काय टेन्शनच नाही. बघा ट्रॅक्टर कसा फुल रेसमध्ये असतो. तर अशा प्रकारे आपल्या पप्पा माझ्या पप्पांनी कल्टिवेटर मारलेला आहे आणि व्यवस्थितरित्या रान नाही का बी वगैरे सगळे खाली गेलेले आहेत.
फास घे खाली.
तर कसे आले सारे बघा. अशा प्रकारे आपण सारे वगैरे काढून झालेले आहेत. तर आता भिजवण्यासाठी आपल्याला थोडंसं सारे किंवा पाट वगैरे वडावे लागतील, तर ते सारे वगैरे आपण वडून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला संध्याकाळी भिजवता येईल.
तर थोडेसे सारे ओढायचे आहेत आणि कोमल सारे म्हणजे पाणी देण्यासाठी व्यवस्थित तयार करत आहे, कारण की सारे वगैरे व्यवस्थित पडलेले आहेत, परंतु थोडेसे या साईडला चढ आहे, त्याच्यामुळे आता कोमल थोडेसे वरंबा इथे तयार करत आहे. तर मित्रांनो तुम्ही म्हणत असताना की मी कोमलला सगळं काम करायला होत आहे, तर माझे जर बायपासचे एक तीन महिन्यापूर्वी ऑपरेशन झालेलं आहे, त्याच्यामुळे मित्रांनो आता होईल तसं म्हणजे मी थोडंसं काम करतो, पण असले शेतातील वगैरे जास्त काम मी आता करत नाही, त्याच्यामुळे कोमलच आता आहे. सारे वगैरे जे असतील ते पाट वगैरे असतील तर ते तर ती ओढणार आहे की जेणेकरून आपल्याला संध्याकाळी पाणी वगैरे देता येईल. तर आपण अजून एक दोन तीन महिने तरी मित्रांनो आपण जास्त काम करणार नाही आहे, कारण की पूर्ण रिकवर होतोपर्यंत आपण असे जास्त जडपीचे जे काम असेल तर ते आपण करणार नाही आहे. तर आता वाजलेले आहे साडेतीन, थोड्या वेळापूर्वी आपल्याकडे चांगला पाऊस झाला, आपण पाहू शकता पाणी वगैरे भरपूर प्रमाणात साठले आहे. आता आपण मकाच्या रानात जाऊन पाहूयात की मका वगैरे भिजवावी लागेल की नाही, कारण की आता पाऊस जास्त झाला भिजवावी तर लागणारच नाही, कारण की पाणी वगैरे त्या रानामध्ये साठलेच असेल. तर आपण पाहू शकता की हा जो टेलर उभा आहे त्याच्या खाली आपले रान आहे, ही सीताफळाची झाडे आपली झाडे आहेत. तर आपण पाहू शकता की छाटणी केलेली आहे, थोडीशी एक एक लाईन आपण छाटणी करायची राहिलेली आहे, तर ती सुद्धा आपण उद्या छाटणी करून घेणार आहोत. तर आत्ता जवळजवळ चार वाजलेले आहेत, त्यामुळे आपण कोंबड्या भरपूर वेळापूर्वी सोडल्या नव्हत्या, कारण की अंडे वगैरे कुठे सुद्धा बाहेर सोडल्या की अंडे कुठे पण जाऊन घालतात, त्यासाठी आपण कोंबड्या ज्या आहेत तर ते उशिरा सोडतो. तर आता आपण सोडूयात, बाहेर थोड्या वेळ फिरतील. तर आता कोमल कोंबड्या सोडत आहे, त्यांना आता खायला टाकूयात आणि रानामध्ये आपण जाऊयात. तर मित्रांनो पूर्ण ह्या ज्या कोंबड्या आहेत तर पूर्ण गावरांमधून आहेत, आपण पाहू शकता. एक थोड्याशा यातील फक्त एक दहा टक्के मित्रांनो, म्हणजे एक आपल्या हे संपूर्ण मिळून दोनशे कोंबड्या आहेत, तर त्यातील एक दहाच्या आसपास मित्रांनो थोड्या क्रॉस असतील, नाही तर बाकी प्युअर गावरान आहेत मित्रांनो, आपण पाहू शकता. पाहू शकता की इकडे संपूर्ण मोकळी जागा आहे, त्यामुळे संपूर्ण लांब लांब जातात आणि अंडे सुद्धा आपल्याला मिळत नाहीत, आणि आपण जर डालून ठेवले तर जास्त प्रमाणात आपल्याला अंडी मिळतात, त्याच्यामुळे आपण उशिरा सोडतो. तर आपण पाहू शकतो की सोडले की त्यांचे बाजूला पळणं चालूच झालं.
त्यासाठी मित्रांनो आपण आपलं हे जे शेड आहे तर त्याच्या पाठीमागे आपण पाहू शकता की हा आपला मुरघासाचा खड्डा आहे आणि याच्या पलीकडे जी मोकळी जागा आहे तर त्याच्यामध्ये आपण एक चार पाच दिवसामध्ये आपण डायरेक्ट कंपाऊंड त्यांना कोंबड्यांना करणार आहोत की जेणेकरून इकडे तिकडे जास्त जाऊ नयेत, कारण की आता पाऊस पडलेला आहे त्यामुळे त्या भरपूर प्रमाणात इकडे तिकडे जाणार आहे. त्यासाठी आपण एवढ्या जागेत आपण त्यांना मोकळे एक जाळी ठोकणार आहोत की जेणेकरून त्या जास्त बाहेर जाणार नाहीत.
तर आपण सकाळीच मका पेरली होती इथं आणि आता भरपूर असा पाऊस झाला, त्यामुळे भिजवायचं पण वाचलंय आपलं. आणि बघा अतिशय चांगल्या पद्धतीने आपलं शेत भिजलेले आणि पली काय काय ठिकाणी पाणी पण साचलं, त्यामुळे आता काय लगेच भिजवायची गरज पण नाहीये. अजून पाऊस येऊ शकतो एखाद्या वेळेस संध्याकाळी. तर आजचा ब्लॉग कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि फॉलो करायला विसरू नका. लवकरच भेटूया नवीन ब्लॉग मध्ये.